सोयरा, तू कवा आलीस?
आत्ताच आले. विठ्ठलाच्या नामाची तंद्री लागली होती तुम्हाला. जादा करावा की नग ह्याचाच विचार करत होते.
अगं, vitthal नामाचं सामर्थ्य ज्याला कळलं त्याला ईश्वराची प्राप्ती झालीच म्हणून समज.
ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पर गुण लागला.
म्हणजे?
मी अभि अभंग केलाय.
काय सांगतेस?
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम. देही असुनी तू विदेही, सदा समाधिया पाही. पाहणे पाहणे गेले दुरी, म्हणे चोखियाची महारी.
vitthal vitthal vitthal.